कर्मवीर भाऊराव पाटील. रयतेमधुनी नव्या युगाचा माणूस आता घडतो आहे, वटवृक्षाच्या विशालतेचा मोह नभाला पडतो आहे. ज्ञानामृताचा तपस्वी तेजसूर्य, रयत शिक्षण संस्थेचे संस्थापक कर्मवीर भाऊराव पाटील म्हणजे ज्ञानाची अखंड तेवत राहणारी ज्योत. छोट्याशा बीजापासून बनलेला एक वटवृक्ष, ज्याच्या सावलीत करोडो वृक्ष उमलले, फुलले आणि त्याच मार्गाने पुढे चालले. ज्ञानाची गंगोत्री त्यांनी घराघरात, दीन अनाथ बहुजनांच्या दारादारात नेऊन ठेवली. समाज प्रगतशील बनवायचा असेल तर शिक्षण महत्त्वाचे. कर्मवीर भाऊराव पाटील. स्वावलंबन, स्वाभिमान, स्वाध्याय आणि स्वातंत्र्य हीच खरी शैक्षणिक तत्त्वज्ञानाची सूत्री मानणारे कर्मवीर भाऊराव पाटील यांना थोर शिक्षणतज्ज्ञच म्हटले पाहिजे. कमवा आणि शिका असा अतिशय सोप्या भाषेत शिक्षणाचे मर्म सामान्य विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवणारे ते एक श्रेष्ठ होते. कोल्हापूर जिल्ह्यातील कुंभोज गावी 22 सप्टेंबर 1887ला जन्मलेले हे बालक बालपणापासून हट्टी स्वभावाचे होते. वडील सरकारी नोकरीत, त्यामुळे वडिलांसोबत भाऊराव हे सतत फिरतीवर. अशा प्रकारे सुंदर भाषण तुम्हाला इथे दिलेले आहे. निबंध लिहिण्यासाठीही या माहितीचा तुम्ही नक्कीच उपयोग करू शकता. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.
व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि आपल्या मी मराठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.